मुझे खींच रहा है, आजा साथ में खींच ले.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत कृष्णा आईंच्या घरा, त्यांची देवी बघायला. तर चला आता कृष्णा आईंचे जाऊ घरा. आई आई गर्दी तवरीच. फायनल आम्ही आईच्या घरा पोहोचलो, कृष्णा आईच्या. चला पटापट चला. फायनल पोहोचलो. वा वा वा, एक नंबर. आई. नमस्कार मित्रांनो, तर मी Bela Thakur तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, आज आमचा प्लॅन झालेला आहे विरारला म्हणजेच जीवदानीला जायचा. तर मी, आई आणि वर्षीना आणि बाय, आम्ही चौघीजणी चाललो. चंपा. ये बाजूला या. आई ऐसाच ठेवीन. हाय. का बोललीस? सो मित्रांनो, आज पिवळा कलर आहे म्हणून आम्ही सगळ्यांनी पिवळा कलर घातलेला आहे. आणि आम्हाला उलव्याची फॅमिली भेटलेली आहे. ही उलव्याची फॅमिली आहे ना? ही गाईज उलव्याची फॅमिली आहे अख्खी. आणि ही सुभाष म्हात्रेची बहीण आहे.
बसवासाची बहीण असते.
So guys, final तिकीटं काढली. ॲक्च्युली त्या लोकांना जायचं होतं वर्सोव्याला, पण त्या लोकांना आम्ही दिसलो म्हणून त्यांनी विरारची तिकीटं काढली. तर जाऊ, भेटू आता, बघूया, आपल्याबरोबरच आहेत. सो गाईज, फायनल भेटले आम्हाला आणि फॅमिली सगळी, उलव्याची फॅमिली पण इकडेच आमच्या सोबत. चला, भेटली ती जागा मस्तपैकी. फास्ट ट्रेन आहे guys, fast train, full fast train guys. So मित्रांनो, फायनल वसई रोड. आता वसई स्टेशन येईल, याच्यानंतर विरार. सो गाईज, फायनल नुकता वसई आले, आता याच्यानंतर विरार आपला लास्ट स्टॉप. सो मित्रांनो, फायनल आम्ही विरार स्टेशनला पोहोचू आता 2 मिनिटात. आणि माझ्या मोबाईलमध्ये तुम्ही झूम केलं आहे, तुम्ही बघू शकता पूर्णपणे आईचा डोंगर दिसतंय आणि मंदिर पण दिसतंय. फुल झूमिंग चालू आहे माझ्या इथे, बघूया. आणि इथे आमच्या आईची थोडीशी भांडणं झाली तिकडे. सो आपण किती जण आहेत चिऊ?
नाही,
सो गाईज, फायनल पोहोचलो पोहोचलो विरार स्टेशनला.
फायनली पोहोचलो आम्ही विरार स्टेशनला.
आता जाऊ आईच्या डोंगरावर. चक्र गेल्यावरती दाखवू आम्ही आईचा डोंगर किती लागलेला आहे तो.
हा,
भेटू आपण आईच्या पहिला. आणशी रिक्षाला जाऊ, रिक्षाला
नंतर ना आम्ही होते पण
लिफ्टला जाऊ, बघूया चला. कारण का वरती चढायची म्हणून हिंमत नाही, कारण का असण्या म्हशी चालून चढायची हिंमत नाही. हाय त्या सांगतून
सगळ्यावर झाडे वागता कोण नाही.
कोणच नाही वाटत्या, कोणच नाही म्हणजे कोणच नाही. चिनी कुठे आहे?
ही
9 दिवस आमचा उपास आहे, आहे ना चिना?
बिन चपलन
हा, बाय लयूच पिसाळलेली, मरणाच्या शिव दिल्या.
आता कमी झाली जराशी.
आता गम पिसाळलेली. सो मित्रांनो, फायनल वसई रोड. आता वसई स्टेशन येईल, याच्यानंतर विरार.
वसई रोड.
सो गाईज, फायनल नुकता वसई आले, आता याच्यानंतर विरार आपला लास्ट स्टॉप. सो मित्रांनो, फायनल आम्ही विरार स्टेशनला पोहोचू आता 2 मिनिटात. आणि माझ्या मोबाईलमध्ये तुम्ही झूम केलं आहे, तुम्ही बघू शकता पूर्णपणे आईचा डोंगर दिसतंय आणि मंदिर पण दिसतंय. फुल झूमिंग चालू आहे माझ्या इथे, बघूया. भांडणं झाली तिकडे.
आपण किती जण आहेत चिऊ?
नाही तुम्ही.
तो गाईज फायनल पोचलो.
फायनली पोहोचलो आम्ही विरार स्टेशनला.
पोचलो विरार स्टेशनला. आता जाऊ आईच्या डोंगरावर. चक्र गेल्यावरती दाखवू आम्ही आईचा डोंगर किती लागलेला आहे तो.
हा,
भेटू आपण आईच्या पहिला. आणशी रिक्षाला जाऊ, रिक्षाला
नंतर ना मग तिथून
लिफ्टला जाऊ, बघूया चला. कारण का वरती चढची म्हणून हिंमत नाही, कारण का असण्या म्हशी चालून चढायची हिंमत नाही. खायच्या सांगतून
सगळ्यावरच आडे
कोणच नाही वाटत्या, कोणच नाही म्हणजे कोणच नाही. चिनी कुठे आहे? 9 दिवस आमचा उपवास आहे, आहे ना चिना? हा, बाय लयूच पिसाळलेली, मरणाच्या शिव दिल्या.
आता कमी झाली जराशी.
आता का पिसाळलेली
जा जा जा, वरती थांब.
त्या आयोशांचे तरी थांब, पुरं गेला तर मारीन. बाय आमची पहिल्यांदा गेली आपण, कवाच नाही जाय. खतरनाक आहे. Sale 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 लागला काही सेल. इसको चाहिए तो विरार स्टेशन आ जाओ, लेके जाओ, लेके जाओ. ज्यादा भाव नहीं है, 10-10 हजार दे के जाओ. आता जर चाईल गेली ना का खपली वतांशी. सो मित्रांनो, इथून आम्ही आता रिक्षा करू. रिक्षा करून डायरेक्ट विरार स्टेशन म्हणजे विरारच्या जीवदानी आईच्या डोंगराजवळ डायरेक्ट रिक्षा जाते इथून. आता आणशी आम्ही रिक्षा करू. सो मित्रांनो, फायनल आम्ही रिक्षान बसलून आता आणशी जाऊ विरारच्या डोंगराच्या खाली. तंशी लिफ्ट मध्ये जाऊ. बोला जीवदानी माते की आये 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 आये. रिक्षा फायनल पोहोचलो आईच्या देवलाशी. असं वाटतंय गर्दी आहे भरपूर, पण आम्ही लिफ्टनी चाललो. घेत
हा
वगैरे घेतला दुकानातून.
घरून आणले ना मी.
सो आम्ही गाईज आता लिफ्टने जाऊ, कारण का वरती पायऱ्या चढायची हिंमत नाही आमची.
मला 30 रुपये रिटर्न करा. आहे क्या?
उचलून सगळ्या पिवल्या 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 लिफ्ट सगळे आम्ही इथे एकत्र एकत्र सेवा. सो गाईज, आता आम्ही लिफ्टमध्ये बसू. रोपवे हा तिकीट काढायला लागेल. सो लिफ्टमध्ये एवढी गर्दी नाही मित्रांनो. या तुम्ही पण दर्शनाला लवकर, या तुम्ही पण दर्शनाला लवकर. चौथ्या माळीवरती आलात म्हणून गर्दी, सातव्या आठव्या माळीवरती आलात का फुल गर्दी भेटेल तुम्हाला. तर ते आपलं बघू, आपलं का ते 500 रुपये. सो लिफ्टसाठी काही थोडी गर्दी आहे. आता बघू आतमध्ये. हे बघ तुम्ही दोघं ना लय व्हायरल होशाल बघा बस. चार. सो मित्रांनो, 250 रुपये तिकीट आहे लिफ्टचं. जाऊ दे, 250 रुपये गेलं तर काय फायदा नाही, पण ते दर्शन लवकर होईल आपलं. काउंटरवरती बसलेत, अशी माणुसकी पाहिजे हा. पहिल्यांदा. सो मित्रांनो, गर्दी आहे लिफ्टसाठी पण. सो गाईज, मस्तपैकी नवीन केलं इथे वेगळं तिकीट काउंटर आणि इथे चढायसाठी वेगळं आहे. मस्त वाटलं, दर्शन चांगलं झालं पाहिजे आमचं. आईच्या डोंगरावर केसांचा अवतार बघा. सो मित्रांनो, लिफ्टसाठी पण तेवढीच गर्दी आहे. पण मित्रांनो, आमची लाईन सुटली. हॅलो गाईज, आयुष्य मारेल का नाही तुला मी. मित्रांनो, 5 मिनिटात खाली झालं पूर्ण. आणि अजून या साईड एवढी पब्लिक वरती आहे, म्हणजे वरत्या लाईनीवरती आहे आणि आम्ही वरत्याच लाईनीवर आहोत. पूर्ण पिवला कलर आहे ना,
लाल लावलं.
लाल लावलाय. मित्रांनो, इकडे पण सोबतच जाऊ थांब. सो मित्रांनो, सुप्रसिद्ध माऊली घोडावाला आहे तो. खूप म्हणजे खूप प्रसिद्ध आहे त्याचा घोडा, माऊली घोडावाला. फॅमिलीच आहे त्याची पूर्ण ती. सो गाईज, पब्लिक शिवे
त्याचे मी ऐसा जेवायला सांगत होतो परत आता या कैसा जेवायचा.
काय गेली ते आले वैशाली बाय. सो मित्रांनो, फायनल आम्ही वरती जाण्यासाठी बसलो इकडे. आता तुम्हाला बाहेरचा नजारा दाखवते, म्हणजे व्ह्यू दाखवते.
मित्रांनो, लिफ्ट बघा किती मोठी आहे, फुल मोठी लिफ्ट. 50-60 माणसं आरामात, 50-60 माणसं आरामात, जास्त तरी असतीलच. आणि मित्रांनी हा व्ह्यूज बघा भारी वाटतंय. इथून चालत यायचो पहिले आम्ही, आता लिफ्ट झालं तर कानाला चालत यावाचा. फायनल गाईज, आता आम्ही इथे वटीचं सामान हे करतोय आणि मस्तपैकी हे केलंय डेकोरेशन. हाय हाय हाय, कसं झालं दर्शन आपलं?
नंबर.
का नाही, थोडं येते का बघतोय हो.
नाही ना, व्हिडिओ आला.
पाच पायऱ्यांकडे गाईज. सो मित्रांनो, वरती आलो आणि सुविधा मस्त केलेली आहे. पहिला हे नव्हतं, हे आता छप्पर केलंय. मित्रांनो, भरपूर गर्दी पण आहे आणि वरती बसायसाठी मस्त भारी केलंय. हे पण आपल्या इकडे कुठले तरी आहे. आले का? काय काय दादा ना तुम्ही? आणि इथे आम्ही ज्या भाकरी वगैरे आणल्या त्या खातून, कारण का भाकरी खावाच्या आहेत आम्हाला. इथले बटाट्याची भाजी, भाकऱ्या आणि ही पण फॅमिली आली वरती. इथून गाईच कुपन.
सो गाईज, मस्तपैकी वरती आहे. घे एक मला. यस. नाव काय आपलं? नाव काय बरं? हे कधीपासून आहे? अच्छा. नो, इथे काहीतरी ते हा पैसे चिपकून काय बोलायचं असेल ते मनामध्ये बोलायचं. बघू माझं चिपकतान का? चिपकतंय का? माझंच. तो मित्रांनो, मस्त जीवदानी आईचं आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही भाकरी वगैरे खाऊन आता परत खाली उतरतो. आता जेव्हा जोपर्यंत आम्ही ट्रेनच्या इथे जात नाही तोपर्यंत सांगू नाही शकत आम्ही नक्की कुठे जाऊ ते. पण आमचा प्लॅन आहे ती महालक्ष्मीला जायचा. महालक्ष्मीला जाऊच आम्ही. तर बघू, महालक्ष्मीला भेटूनच जाऊ. वाजलेले आहेत 2. जीवदानी माते की आये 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 आये. इधर देख, हाय बोल, हाय बोल. नाम क्या है तेरा?
आराध्या.
आराध्या, किधर से?
मुंबई.
इधर मुंबई किधर से लेके? माहीम से. नो, आमचं दर्शन मस्तपैकी झालं, मस्त झालं ना शिवदर्शन?
काला पोरत करा.
एक नंबर दर्शन झालं. गर्दी नाहीये तेवढी, गर्दी कमीच आहे.
हा या नरम वर यार.
हा मग सारा चिने चिने
उद्यान झाला कैसा यंदा
आई
लागला.
भारी काम आहे. चल कौशी निघत. सो काही झालो पायताऱ्याशी.
फेकूयो.
फेक झालं ना, फेकू फेक मग
आपला बघून नेते.
हात वरती करून. मित्रांनो, मस्तपैकी आमचं जीवदानी आईचं, सो मित्रांनो, मस्तपैकी आमचं जीवदानी आईचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही परत आमच्या विरार स्टेशनवरती येऊन आता आम्ही चाललेलो अंधेरी. अंधेरीवरनं आम्ही वर्सवायला चाललो हिंगलाई देवीच्या आईचं दर्शनाला. तर बघून आपण हिंगलाई देवीचं दर्शन कैसा होते त्या. आणि हिंगलाई देवीचं म्हणजे भारी एक नंबर दर्शन. गेले फिरलाऊ गेलतो तो पण दर्शन मस्त झाला. तर एक नंबर, एक नंबर दर्शन होईल असं मला वाटते, कारण का या गर्दी मस्त झाली, भारी एक नंबर गर्दी झाली, एक नंबर. बघू आता हिंगला देवीला जाऊ आणि तनशी महालक्ष्मीला.
बोल.
काय नाही गाईज, आणि अवतार एकदम भूतवाणी झाली, भूताच्यासारखी झाली.
एकदम बेकार.
एकदम बेकार. फक्त आमच्या आई संच्या डोक्यावरच्या वेण्या चमकतान पेचकत्या. आई इकडे बघ आणि चष्मा चमकतान.
फायनल मित्रांनो, आम्ही बसलो आमच्या रिक्षामध्ये, म्हणजे आमच्या म्हणजे शेअरिंगच्या रिक्षा लागलेलं होतं, त्यात बसलो. चौघींना घेतलंय म्हणून आई, आम्ही चौघी जणी होतो. आईनं सांगितलं तुमची रिक्षा उद्या पुढे, आम्ही येतो मागून. तर जाऊया आता आपण. क्या मला असं वाटतं की ट्रॉफिक आहे भरपूर. आम्हाला फक्त एक अजून देवीचं दर्शन घ्यायचं आहे, महालक्ष्मीचं. महालक्ष्मीचं घ्यायचंच आहे, नाही तर आमच्या आईचं तोंड बारीक होईल. तर बघूया महालक्ष्मीचं पण घेऊया. आता पहिलं आईचं दर्शन घेऊ. फायनल मित्रांनो, आम्ही वेसावे गावात पोहोचलो ना आता. तुला पण सजवली बघ. सो फायनल मित्रांनो, आम्ही जस्ट पोहोचलो वेसावे गावात. आता थोडेच टायमिंग म्हणजे 2 मिनिटावरती आईचा देऊळ आहे. आता जाऊन बघू आपण आईचा देऊळ कैसा आहे त्या. फायनल मित्रांनो पोहोचलो. हिना पैसे काढून ठेव.
फायनल मित्रांनो, आम्ही हिंगलादेवीचे मंदिराशी पोहोचलो. इथे फक्त इथे मरणाची म्हणजे गर्दी नव्हतीच आणि मस्तपैकी दर्शन झालं.
हाय हाय देते थांब.
भारी वाटलं दर्शन पण करून, एक नंबर. इथून नव्हतं एंट्री, एंट्री इथून त्या बाजूने, म्हणजे इथून आहे, या बाजूची
हे बाजूचे आहे. सो गाईज, इथून आहे लाईन, फिरून फिरून शॉर्टकट नाही वाटतं.
या बाजूची एंट्री आहे आतमध्ये. आमच्या अगोदर लाईनीला होते, लाईन म्हणजे इथून लागते, पण भरपूर मस्तपैकी दर्शन झालं.
सो गाईज, फायनल पोहोचलो आम्ही आईचे देवदान.
मस्तपैकी पोहोचून आईचं दर्शन झालं मस्तपैकी. असं कोण म्हणजे फोटो काढत होतो आम्ही, सर्व काही काढत होतो, तरी पण कोणी काय बोलत नव्हतं.
हो पण
आणि इतर मंदिरामध्ये खरंच बोलतात, पण या मंदिरामध्ये कधी बोलत नाही की फोटो नका काढू, हे नका काढू, ते नका काढू. मस्तपैकी आम्हाला फोटो वगैरे पण काढून दिले आणि मस्तपैकी आईला नटवलेली आणि आईच्या मागे जे डेकोरेशन केलेले त्या डेकोरेशनमध्ये मावरा होता, म्हणजे मावऱ्याच्या फुलामुळे मस्तपैकी वाटत होता आईचा अभिषेक केला, भारी वाटलं. आणि हिंगलादेवी माता खूप मोठी आहे. बघा तुम्हाला मस्तपैकी आईचे डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये मला पापलेट आणि सुरमई होती जास्त मस्तपैकी. आणि मस्तपैकी मंदिर म्हणजे देऊळ पण मस्त आतून जो कळस आहे ना तो मधला इथे मस्तपैकी सजवलेलं, भारी वाटलं दर्शन करून.
आणि मित्रांनो, मी थोडी मारली शायनिंग आणि का मला आवडत होतं की कारण का कुठेच असं बोलत नाही आणि ह्या देवीचं खरंच गाईज फोटो वगैरे बघा तुम्ही, इतर कुठे पण बघा तुम्ही फोटो काढून येणार नाही बरोबर.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत कृष्णा आईंच्या घरा, त्यांची देवी बघायला. तर चला आता कृष्णा आईंचे जाऊ घरा. आई आहे गर्दी तेवढीच. फायनल आम्ही आईच्या घरा पोहोचलो, कृष्णा आईचं. चला पटापट चला. फायनल पोहोचलो. वा वा वा, एक नंबर. सही.
दिवी तर तिला कैसा धरू?
बरं फक्त धर, फक्त अशी. बाय, तुझ्यासाठी उतरायला गेलो ना.
काय?
तुझ्यासाठी उतरायला गेलो म्हटल्या काय? बाय आली.
सरळ धरू, कैसा धरू? होय, नको उठवू, झोपून द्या, झोपून द्या त्यांना, तब्येत नसतं ना बरोबर.
अशा तऱ्हेने आम्ही कृष्णाईच्या घरी गेलो आणि आईची देवी काय दिसत होती यार, एक नंबर दिसत होती. आणि डेकोरेशन पण भरपूर मस्त होतं. आणि आई बघा चंद्रावरती बसलेली आहे. एक नंबर गाईस, खरंच मूर्ती एवढी भारी होती ना, शपथ एक नंबर मूर्ती होती. गाईस तुम्ही बघतायच, एवढी एक नंबर भारी मूर्ती आहे.
जे ना माहित आहे फक्त.
चला.
आम्हाला वाटते. चला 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 चला. हे चला, पाया पड, चल निघ, चल पटापट चला. मग चल पाया पड, चल निघ, चल.
नको नको नको, अरे डोकं फुटेल.
पाकिट काय ठेवलंय ना पाकिट?
घरी घेऊन जाऊ नका माझे पाय, मला तुमच्या घरी यायला लागेल आणायला.
हिना पॉकेट काय ठेवलं?
हे थांब, बाहेर नको जाऊ. थांब, बाहेर नको जाऊ.
फायनल मित्रांनो, आम्ही सगळेजण एकत्र होतो आणि आईचा देवारा पण मस्त आहे, कुलदेवतांचा मस्तपैकी असा डेकोरेशन केलेलं होतं आणि सगळे आम्ही एकत्र होतो.
ताप वगैरे आलं तर असते ना.
फायनल मित्रांनो, आम्ही कृष्णा आईच्या घरा आलो. मस्त एक नंबर देवी आहे आईची. आईची तब्येत डाऊन आहे, म्हणजे बरं नाही वाटत आहे, म्हणून आम्ही कृष्णा आई भेटली नाही. पण दर्शन पण मस्त झालं, हिंगला देवीचं पण मस्त झालं. आता आम्ही चाललेलो आहोत महालक्ष्मी, कारण का आमच्या आई नुसती सकाळपासून महालक्ष्मीला जायचं आहे, महालक्ष्मीला जायचं आहे. तर आम्ही चाललो ना डबल महालक्ष्मीला. वाजलेले आहेत 5:30 वाटतं. आता बघू कुठली ट्रेन भेटते ती, तर आपण महालक्ष्मीला. मित्रांनो फायनल आम्ही महालक्ष्मी स्टेशनला पोहोचलो. या ट्रेनमधून आलेलो, जस्ट पोहोचलो. सो गाईज, पोहोचलो महालक्ष्मी स्टेशन. आईसा गेल्यानं थोडं काम होतं, मग तिथे गेल्यात. आम्ही आता पोहोचलो जस्ट आणि वाजलेले आहेत 7. आणि या बिल्डिंग बघ, बिल्डिंग बघ चिवे, बिल्डिंग्स बघ. सॉलिड. आता पोहोचू 5 मिनिटात. जास्त गर्दी नसेल, कारण का संध्याकाळ झाली म्हणून मला वाटतं गर्दी नसेल. फायनल आम्ही महालक्ष्मीला पोहोचलो. आता करतो आतमध्ये एंट्री. ही एंट्री आहे मंदिराकडे.
हम वहाँ कहीं और गए थे, वहाँ से।
हा, फायनल गाईज पोहोचलो आणि भरपूर मोठी लाईन आहे. सो मित्रांनो, फायनल आमचं दर्शन एक नंबर आणि एक असं भारी झालं. एक नंबर दर्शन झालं आमचं. मित्रांनो, मस्तपैकी आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत घरी. पहिला पेटपूजा करतो, कारण का लई भूक लागली. चिवी, कसं झालं दर्शन?
लय भारी.
लई भारी झालं आमचं काही दर्शन. आणि 3 दर्शन केले आम्ही. चौथा करायला टाइम नाही आम्हाला, कारण का लई टाइम झाला. 12 तास झालो आम्ही इंटून. मेन गोष्ट म्हणजे आम्ही दोघी बसलोच नाही जास्त, ट्रेनमध्ये पण उभीच आहोत दोघी जणी. तर भेटू काही, थोडा नाश्ता करतोय मस्तपैकी, काहीतरी खाऊ. लईच पाय दुखायला लागलं. तुम्हीचा
मंगारी आला तो.
हो, मंगारी गेला.
ईशा अंबानीचा गेला मंगारी.
हो, गेला नीता अंबानीचा मंगारी. ती ई ई यो पण नीता अंबानीचा. सो सो नीता अंबानीचा घर गाईज. चहा पिऊन आलो आम्ही.
ईशा अंबानीचा गेला.
ईशा अंबानीचा गेला पाठी. रेमांडवाला तो घर हो.
योच असल.
रेमांड रेमांड येतो की तिथे आहे, इथे बा आता ही बा आली बा. नीता अंबानीचा आला बा. यो सेम कॉपी केलाय. गाईज, फायनल आम्ही या ब्रिजवर आलेलो आहोत. भाईने आम्हाला एकदा आणलेली होती ना तिथे, हिना आणशीच आणलेली तिच्या आतमधून अंडर वॉटर. हा. हो, पहिल्यांदा हा, आता दुसऱ्यांदा. आणि पाण्याच्या वर खलती आहो आपण, पाण्याच्या खलती आहे वल्ली. पाणी आली वरती आपले. आज आपण लय खलती आलो. मग सो मित्रांनो, बघा विटी स्टेशन आणि आजूबाजूला मस्तपैकी लाइटिंग केलेली आहे सगळं. ते भारी वाटतंय. हा विटी स्टेशन बघा.
मस्जिद ए हे मस्जिद.
बरोबर सोडेल तू, चल.
Railway station.
Railway स्टेशनच आहे हा. हा.